नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आम्ही कोकणी चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता मी जाते शेतावर कुळीत काढायला. आई अगोदरच गेली आहे पुढे, हा माझा भाऊ आहे इथे. चला तर दाखवते आमचं शेत. चल. सध्या जॉबमुळे मला शेतावर यायला मिळत नाही, तर आज रविवार असल्यामुळे मी आली आहे आईची मदत करायला. हा सगळा कुळीथ, मध्ये मध्ये चवळी, उडीद, मूग असं पेरलेलं आहे. पाखरांनी सगळी वाट लावली आहे कुळदाची. चवळी तर जवळपास फोडूनच ठेवले आहे. बरंच नुकसान झालं यात आमचं. शेतावर पोचलोय आम्ही. आई वगैरे आता वरती कुळीत काढतायत. आई बोलली कुळीत काढते मी आणि तुम्ही शेंगा काढा, म्हणून आम्ही आता आलो शेंगा काढायला चवळीच्या. ज्या ज्या सुकलेल्या शेंगा आहेत त्या अशा काढून परडीत टाकतोय. गावाकडे शेतामध्ये काम करण्यासाठी माणसं देखील आता उपलब्ध नाहीत, कारण आजची तरुण पिढी गावापेक्षा शहराकडे जास्त आकर्षित होताना दिसते.
शेंगा चोरायला आली आहे बघा.
साखर टाकलेली.
प्रभावहीन कीटकनाशके, लहरी हवामान, अवकाळी पाऊस अशा असंख्य समस्या शेतीपुढे आहेत. या सगळ्या कारणांमुळे तरुण शेतीकडे वळायला घाबरतोय. पण जर शेतीच मोडली तर अन्न कुठून येणार? म्हणून शेतीला पुन्हा प्रतिष्ठा मिळवून द्यायला हवी. आधुनिक तंत्रज्ञान, आर्थिक सहाय्य, योग्य दर आणि शेतकऱ्याचा सन्मान हे सगळं मिळालं तर आजची तरुण पिढी पुन्हा शेतीकडे वळेल याची मला खात्री आहे. उपसंहार करताना मी एवढंच म्हणेन, शेती म्हणजे फक्त व्यवसाय नाही, ती आपली ओळख आहे, ती जपली पाहिजे. चवळीची शेंगा अशा सोलून खायला पण मस्त लागतात. यापूर्वी या चवळीच्या शेंगा आम्ही भा चुलीत भाजून किंवा मग चुलीवर शिजवून त्यात मीठ टाकून खायचो, पण यावेळी आम्ही खाऊ शकत नाही कारण बरंच नुकसान झालं आहे. जवळपास तीन दळ्यांची एवढी चवळी आम्हाला मिळाली आहे. चला बघूया आता कुळीत कसा काढला जातो. आई तिथे कुळीत काढते, दाखवते तुम्हाला. आणि कुळीत काढते, बघूया आपण.
आता आपण काय करतो? काय काय?
इकडचा बराचसा कुळीत आईन काढून ठेवला आहे, इथे ठेवलाय जमा करून, तर जाताना घेऊन जायचं घरी.
हे चवळीचे सुकलेले टाळे आहेत, ते आम्ही नेऊन बैलांना घालतो. त्याच्यावरच्या शेंगा काढून झाल्या आहेत, त्याच्यामुळे ते आता बैलांना घालायला ठेवलेले आहेत. ते पण जाताना घेऊन जाणार घरी. हे बघ, कडव्याच्या शेंगा. कडव्यांची फुलं असतात, त्यांची भाजीसुद्धा केली जाते. जसं मी मगाशी म्हटलं की बरीचशी वाट लागली आहे शेताची. पारव्यांनी सगळं खाऊन टाकलंय, चवळी तर फोडून ठेवली आहे. जवळपास तीन चार किलोचं नुकसान झालंय. चवळीचे सगळे सुकलेले टाळे आहेत, ते आता पप्पा काढतायत. साडेसहा वाजून गेलेत, आता आम्ही जातोय घरी. कुळीत बांधतोय.
ते टोक दे.
चाले इकडं आणलं इथं शेंगाचं. शेंगाचं ते एक बद घाला, त्या वेगळं घाला, ते वेगळं घाला.
तर आता ही सगळी बोचकी घेऊन आम्ही घरी निघतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.